नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या इतिहासातील सामाजिक व धार्मिक प्रबोधन या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यासाठी कंसात दिलेले पर्याय आहेत सर सय्यद अहमद खान, स्वामी विवेकानंद आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. यातील पहिलं विधान आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना टिंबटिंब यांनी केली. यासाठी योग्य पर्याय आहे स्वामी विवेकानंद. दुसरं विधान आहे, मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना टिंबटिंब यांनी केली. यासाठीचा योग्य पर्याय आहे सर सय्यद अहमद खान. तिसरं विधान आहे, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना टिंबटिंब यांनी केली. यासाठी योग्य पर्याय आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यात पहिल्या स्तंभात समाजसुधारकाचे नाव, दुसऱ्या स्तंभात या समाजसुधारकांनी स्थापन केलेल्या संस्था, तिसऱ्या स्तंभात या समाजसुधारकांची वृत्तपत्रे आणि पुस्तके दिली आहेत, तर चौथ्या स्तंभात संस्थेची कार्ये दिलेली आहेत. चारही स्तंभांमध्ये काही माहिती भरलेली आहे तर काही माहिती आपल्याला भरायची आहे. पहिल्या ओळीत राजा राम मोहन रॉय यांचे नाव दिलेले आहे. त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेचे नाव आहे ब्राह्मो समाज आणि कार्य आहे एकेश्वरवाद, समानता यांचा प्रसार, कर्मकांडास विरोध. दुसऱ्या ओळीत आर्य समाजाची स्थापना करणाऱ्या समाजसुधारकाचे नाव आहे स्वामी दयानंद सरस्वती. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ त्यांनी लिहिला. वैदिक धर्माचा प्रसार, स्त्री पुरुष समानतेचा प्रसार ही आर्य समाजाची कार्ये होती. तिसऱ्या ओळीत महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अस्पृश्यतेला विरोध, बहुजन समाज व स्त्री शिक्षणाचा प्रसार ही सत्यशोधक समाजाची कार्ये होती. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील पहिलं विधान आहे, भारतात सामाजिक धार्मिक परिवर्तनाच्या चळवळी सुरू झाल्या. उत्तर, इंग्रजी शिक्षणाच्या प्रसाराबरोबर नवे विचार, नवीन कल्पना, नवीन तत्त्वज्ञान यांचा प्रसार झाला. भारतीय समाजाचे मागासलेपण त्यांच्या अंधश्रद्धा, रूढीप्रियता, जातीभेद, उच्च नीचतेच्या भ्रामक कल्पना, चौकस व चिकित्सक वृत्तीचा अभाव यात आहे, याची जाणीव सुशिक्षित समाजाला होऊ लागली. देश प्रगतीपथावर नेण्यासाठी भारतीय समाजातील दोष व अनिष्ट प्रवृत्तींचे निर्मूलन करून मानवता, समता, बंधुता या तत्वांवर आधारित नवसमाज निर्माण करण्याची आवश्यकता जाणवू लागली. त्यामुळे भारतात सामाजिक धार्मिक परिवर्तनाच्या चळवळी सुरू झाल्या.
यातील दुसरं विधान आहे, महात्मा फुले यांनी नाभिकांचा संप घडवून आणला. उत्तर, त्या काळात पतीचे निधन झाल्यानंतर स्त्रियांचे सर्व केस कापले जायचे. ही प्रथा विकृत आणि अन्यायकारक होती. या प्रथेला विरोध दर्शविण्यासाठी आणि स्त्रियांना सन्मानजनक वागणूक मिळण्यासाठी महात्मा फुले यांनी नाभिकांचा संप घडवून आणला. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, टिपा लिहा. यातील पहिला मुद्दा आहे रामकृष्ण मिशन. उत्तर, रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांनी इसवी सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली. रामकृष्ण मिशनने लोकसेवेची कार्ये केली. दुष्काळग्रस्तांना मदत, रोगी, दीनदुबळ्यांना औषधोपचार, स्त्री शिक्षण, आध्यात्मिक उन्नती या क्षेत्रात मिशनने कार्य केले व आजही करत आहेत. स्वामी विवेकानंदांनी इसवी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये अमेरिकेतील शिकागो येथील विश्वधर्म परिषदेत हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केले. भारतातील तरुणांना उठा, जागे व्हा व ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हा संदेश त्यांनी दिला. यातील दुसरा मुद्दा आहे सावित्रीबाई फुले यांच्या स्त्रीविषयक सुधारणा. उत्तर, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. समाजातील कर्मठ लोकांनी केलेली टीका, निंदा पत्करूनही सावित्रीबाईंनी शिक्षणाचे कार्य सुरू ठेवले. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे स्त्री शिक्षण या विषयावर शाळेत निबंध स्पर्धा आयोजित करा. विद्यार्थी मित्रांनो, शाळेमध्ये आपण महापुरुषांच्या जयंती आणि स्मृतिदिन साजरे करतो. यानिमित्त वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. अशाच एखाद्या कार्यक्रमानिमित्त जसे सावित्रीबाई फुले जयंती किंवा जागतिक महिला दिनानिमित्त निबंध स्पर्धेचे आयोजन करून त्यात स्त्री शिक्षण या विषयावर निबंध लेखन करा. दुसरा उपक्रम आहे समाजसुधारकांच्या छायाचित्रांचा संग्रह करा. समाजसुधारकांची अशी छायाचित्रे तुम्हाला स्टेशनरी दुकानांमध्ये मिळतील किंवा गुगलवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सामाजिक व धार्मिक प्रबोधन या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.